शिर्डी साई मंदिर व्हीआयपी दर्शनाचा मुद्दा आता पुढे आलेला आहे. व्हीआयपींना पहाटे 4 ते 6 या वेळेमध्ये दर्शन द्यावं, भाजपचे माजी खासदार Sujay Vikhe Patil यांनी ही मागणी केली आहे. साई संस्थान तिरुपती बालाजी मंदिर दर्शन व्यवस्थेचा अभ्यास करावा असंही त्यांनी म्हटलंय. शिर्डीच्या साई मंदिरामध्ये व्हीआयपी दर्शनामुळे अनेकदा दर्शन रांग थांबवली जाते आणि त्यामुळे सर्वसामान्य भक्तांना नाहक मनस्ताप सहन करावा लागतो. त्यामुळे साईबाबा संस्थाननं तिरुपतीच्या धर्तीवर व्हीआयपींना पहाटे 4 ते 6 वाजेपर्यंत दर्शनाची व्यवस्था करता येईल का या संदर्भातला विचार करावा असं सुजय विखेंनी म्हटलंय.
आम्ही संस्थांना हीच विनंती केली की आपण देखील तिरुपतीच्या धर्तीवर त्याचा अभ्यास करावा आणि अभ्यास करून ते इथं कसं अंमलात आणता येईल. दर्शनाचा अधिकार कोणीही काढून घेत नाही. सर्वसामान्य साई भक्त हे दर्शन कंटिन्युअस करतच राहणार आहेत, त्यांच्या रांगेत पुढे डिस्टर्बन्स नाही. माझा प्रश्न VIP दर्शनासंदर्भात आहे की VIP आल्याने जे रांगा थांबवल्या जातात, सामान्य भक्ताला वेठीस धरलं जातं, हे होणार नाही. त्यामुळे VIPची वेळ वेगळी ठेवा आणि सामान्य जनतेची वेळ कंटिन्यू चालू ठेवा. VIPला निश्चित करा जेणे की सामान्य साई भक्तांना दर्शनाला अडचण होऊ नये. ही माझी प्रामाणिक भावना आहे आणि ती आम्हाला आम्ही आणू.
Zee 24 Taas.